बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू सविस्तर. Kolhapur जिल्हा औद्योगिक, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, वैद्यकीय, सांस्कृतिक आणि पर्यटन क्षेत्रात चांगली प्रगती करत आहे. निसर्ग संपदेनं नटलेल्या Kolhapur जिल्ह्याची नोंद जागतिक पर्यटन स्थळाच्या यादीत नक्कीच होईल असा विश्वास पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. जिल्ह्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी प्रत्येकाचं योगदान महत्त्वाचं आहे असं आवाहन नामदार आबिटकर यांनी केलं. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शाहू स्टेडियमवर झालेल्या मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी खेळाडू आणि राष्ट्रपती पदक प्राप्त झालेल्या अधिकाऱ्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त रविवारी Kolhapur आतील शाहू स्टेडियमवर मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. पालकमंत्री तथा सार्वजनिक आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना देण्यात आली. यावेळी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. तसंच क्षयमुक्त भारताची शपथ देण्यात आली. जिल्हा प्रशासन आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या वतीनं बनवलेल्या Kolhapur जिल्ह्यातील पर्यटन स्थळावर आधारित पर्यटन पुस्तिकेचं अनावरण करण्यात आलं. त्यानंतर विशेष उल्लेखनीय सेवेबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालेल्या विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांना नामदार आबिटकर यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. शिवाय ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक पटकावलेल्या आणि केंद्र शासनाचा अर्जुन पुरस्कार मिळालेले स्वप्नील कुसाळे, दिल्लीतील जागतिक खो खो स्पर्धेत सुवर्णपदक विजेत्या वैष्णवी बजरंग पवार यांचा सन्मान करण्यात आला. तसंच जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिक आणि त्यांच्या वारसांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर पोलीस दल, गृहरक्षक दल, अग्निशमन दल, दंगल काबू नियंत्रण पथक, scout guide, NCC, white army, Kolhapur महापालिका यासह विविध शाळांच्या विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध संचलन करून प्रमुख पाहुण्यांना सलामी दिली. पोलिसांच्या श्वान पथकानंही या संचलनात सहभाग घेतला होता. यावेळी बोलताना पालकमंत्री आबिटकर यांनी Kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी प्रत्येकाचं योगदान अपेक्षित असल्याचं नमूद केलं. तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, बळीराजा मोफत वीज योजना, अन्नपूर्णा योजना यासह मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेल्या 7 कलमी कार्यक्रमाला प्राधान्य दिलं जाईल असं नामदार प्रकाश आबिटकर यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अमोल येडगे, जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, सारथीचे किरण कुलकर्णी, अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय, ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी उपस्थित होते. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात अमोल येडगे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्यासह विभाग प्रमुख उपस्थित होते. Kolhapur महापालिकेच्या वतीनं कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे चौकात प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत हरित कायद्याची प्रतिज्ञा घेण्यात आली. तसंच अग्निशमन विभागातील जवान आणि आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त साधना पाटील, पंडित पाटील, महापालिका अधिकारी उपस्थित होते.
भाजपच्या वतीनं ७६वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवछत्रपती पुरस्कार विजेती आंतरराष्ट्रीय वेटलिफ्टिंग खेळाडू स्नेहांकिता वरुटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी खासदार dhananjay mahadik, महानगर जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, अजित ठाणेकर, रुपाराणी निकम, संगीता खाडे, गायत्री राऊत, हेमंत आराध्ये, डॉक्टर सदानंद राजवर्धन यांच्यासह भाजपचे पदाधिकारी उपस्थित होते.